शेतकरी बांधवांसाठी अतिशय असं महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. कारण की बघा, अतिवृष्टी अनुदानाची जे काय आता भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट होण्यासाठी सरकारने आदेश घेतला होता, परंतु त्यासाठी आता सरकारने 19 नोव्हेंबर 2025 रोजी एक बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये जसं की आपल्या महाराष्ट्रातील सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना एक आदेश देण्यात आला. त्या आदेशाच्या नुसार जसं की ज्या काही शेतकऱ्यांच्या आता E-KYC प्रक्रिया पूर्ण झाली नव्हती, त्या सर्व शेतकऱ्यांच्या याद्या आता गोळा करून त्यांची E-KYC प्रक्रिया पूर्ण करून त्यांच्या खात्यामध्ये पैसे क्रेडिट करण्याची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. असंच एक महत्त्वपूर्ण अपडेट यवतमाळ जिल्ह्यातून समोर आलेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यातील भरपूरशा शेतकऱ्यांची E-KYC प्रक्रिया ही पूर्ण झाली नव्हती, तर यवतमाळ जिल्ह्यातील भरपूरशा शेतकऱ्यांच्या याद्या हे जाहीर करून त्या सर्व शेतकऱ्यांना E-KYC प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश सरकारने दिलेले आहे. तुम्ही जर यवतमाळ जिल्ह्यातले असाल तर तुम्हाला E-KYC पूर्ण करून घ्यायची आहे, जेणेकरून तुमच्या खात्यावरती अतिवृष्टी अनुदानाचे पैसे लवकरात लवकर क्रेडिट होऊन जातील. बाकी यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी असं महत्त्वपूर्ण अपडेट होतं. असेच महत्त्वपूर्ण अपडेट डेली तुम्हाला बघायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.